ज्यांनी बालपण गावात अनुभवलं असेल ना त्याला समजेल ही कविता नक्की काय आहे ते. एकदा काय झाले, झाडाने मारली मिठी अलगद मातीला, स्पर्श जाणवला फांदी फांदीला, मुळांनी ओलावा बांधून गाठीला, फुलांनी सजली ओंजळ तिच्या साठीला. एकदा काय झाले, झाडाने मारली मिठी अलगद मातीला, एकदा तरी बिलगून घे ग तिला, ढसाढसा रडून मन सांगेल तुला, ओंडक्याला जाणवेल अंतर्मनाची वेदना. एकदा काय झाले, झाडाने मारली मिठी अलगद मातीला, जीर्ण झाली झाडाची पाने ऐकून कथा, मग शिवून घेतली पावसाच्या धारांनी व्यथा, घातली माळ सप्तरंगांनी ओवून नभाला. एकदा काय झाले, झाडाने मारली मिठी अलगद मातीला, शोध घेत बसले माणसातल्या देवाला, जातच ती माणसाची चुकून कळले मजला, मातीच्या ओठाने गळसरी घातली बांधाला. एकदा काय झाले, झाडाने मारली मिठी अलगद मातीला, दुःख काही सावरेना ते काही आवरेना, खुंटून टाकिले रानातल्या पाळामुळांना, क्षितिज सापडत नसल्याने स्पर्शले जमिनीला. एकदा काय झाले, झाडाने मारली मिठी अलगद मातीला, झोका घेत बसली चिमुरड्या त्या बुंधाला, पीळ मारून जोरात करकसुनी हाताला, व्याकुळलेले बोडके झाड शोधात ढगांच्या. एकदा काय झाले, झाडाने मारली मिठी अलगद मातीला, रद्दी झाली पानांची ओला सुका शहारा, रद्दी झाली पानांची ओला सुका शहारा, हात फिरवीत बसला तो पक्का शहाणा, शब्दांची झाली मांदियाळी कळले नदीला. एकदा काय झाले, झाडाने मारली मिठी अलगद मातीला, झाडाने मारली मिठी अलगद मातीला. धन्यवाद.